अध्याय 15वा. कथासार. कानिफनाथ व मारुती यांचे युद्ध. कानिफनाथाचे श्रीराज्यात आगमन. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयंतांनी 12 वर्ष बद्रिकाश्रमास तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करावयाकरिता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यात गेल्यावर हेलपट्टणास आला. तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालंधरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्याच्या वर गवताचा भारा राहत असे. तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाली. तो येथे सुमारे 1 वर्षपर्यंत राहिला होता, पण पुढे तो कोठे व केव्हा गेला ह्याची माहिती कोणास नाही. ह्या गोष्टीस आज सुमारे 10 वर्ष होत आले. ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुने नाव पालटले असावे, अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले व त्या समयी ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काही काळजी करू नकोस, अशी ते त्याची समजूत करीत होते. पुढे तो अमळासा विवेक करून गावात भिक्षेस गेला. तो घरोघरी भिक्षा मागवयास फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते तेथे गेला व त्याने अलख शब्द करताच आतून जालंधरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले. त्यावरून त्याने मला जालंधरनाथ म्हणतात असेच आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला. तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता जालंधरापाशी आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास ह्या कामात हात घालण्याची मनाई केली. तो म्हणाला, तूर्त तू ह्या बरीच पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको.
तुझी व माझा शिष्य कानिफ याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग, म्हणजे तो येथे येऊन हरयुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खाचेतून बाहेर काढेल. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयात्रेत जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तिथून निघाला. तो फिरत फिरत जगन्नाथनाथास गेला. इकडे कानिफ गावगांना उपदेश करीत चालला होता. पुष्कळ लोकही त्याचे हौशीने शिष्य होत. त्याचा समागमे 700 शिष्य निरंतर असत. ते फिरत फिरत स्त्रीराज्याच्या आसपास गेले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण कानिफाचाच स्त्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोग दिसल्यावरून शिष्यमंडळी मोठी गडबड उडली. तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे? तशातून तन, मन, धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच यास अर्पण केले आहे. तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय. हा त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला. म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकिले आणि स्त्री राज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भरून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. शिष्य पळून जाऊ नयेत हे एक, आणि मारुतीचा भुभुकार त्या ठिकाणी पोचू नये हा दुसरा. याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जावायचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुती भुभुकार करीत असतो, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही. असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशांच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. तर जालंधरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघारी येईल. कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरली, परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन यावयाचे खचित. तर आता तुमचा विचार कसा आहे तो मला कळवा. ज्यांची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे. कानिफाने असे सांगितल्यानंतर त्याच्या 700 शिष्यांपैकी अवघे 7 जण तेथे त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले. आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते, पण तेणे करून मूर्खत्व मात्र पदरी आले असते. त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजीखुशीने जावयास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली झाली.
हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले. ते गावाच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले, परंतु तेथे स्पर्शास्त्राने त्यास चिकटून धरले. जागच्या जागी खिळून टाकल्याने त्यास हालता चालता येईना. मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडावयास पाहत होते, पण हात सुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व ओनवे होऊ लागले. इकडे कानिफनाथाने राहिलेल्या 7 शिष्यात विभक्त अस्त्रविभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य ओनवे होऊन लागले राहिले आहेत, त्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते 7 जण त्यांचा शोध काढीत तेथे गेले. ह्या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले. मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेविले. ते दगड तेथे देखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले. मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडविण्यासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा ते 7 शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल असा. गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हा सोडून नेऊ. संकटापासून सोडविण्यासाठीच तर गुरु करावयाचा असतो, परंतु विश्वास धरणारास तो मात्र फलद्रूप होतो. तेव्हा आपला अन्याय क्षमा करून स्त्री राज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या 7 जणांचे पुष्कळ प्रकारांनी आर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला, असेही त्यांनी बोलून दाखविले. मग ते 7ही जण परत गुरुकडे गेले. जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच धार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफाचे अंतःकरण द्रवले. त्याने विभक्तास्त्र मंत्रून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यास लाविताच ते मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरुच्या पाया पडले. पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा स्त्री राज्यात जावयास निघाला. तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला. नंतर असा चमत्कार झाला की बुभुकार करण्यासाठी मारुती सेतुबंध रामेश्वरहून रात्रीस स्त्री राज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात सापडला. पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही. तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोहोचला. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून येथे कोणीतरी महाप्रतापी असला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले. इतक्या सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले.
त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठविलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवितील. मग तोही यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील. यास्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रगट केले आणि भुभुकार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजीच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरिता गुरुस विनंती करू लागले. त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफाने त्यास पुष्कळ धीर दिले. धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून तुम्ही पहा. यांच्यापासून तुम्हास मुळीच धक्का बसणार नाही. नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकिले. ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. त्या क्षणीच तो आवेगाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला. परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे चूर्ण होऊन जाई. मग मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले. ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र, अग्नेस्त्र, वासवास्त्र, वायवास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्नेयास्त्रास वायवास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्याने प्रलय उडून दिला. त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले, पण त्याचे काही चालले नाही. तो अगदी जेरीस येऊन गेला. मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस, तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापास सुख वाटणार आहे काय? आता अशा मतलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली. तेव्हा पुत्राच्या ममतेस्तव वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफाने मोहिनी योजना केली. त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले, तरी त्याने अग्न्यास्त्र समुद्रात झुगारून दिले. त्या तापाने समुद्राचे उदक कढू लागले. मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती यांचे युद्ध चाललेले दिसले. मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहत होता, परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही. उलट मारुतीच जर्जर होऊन मूर्छना येऊन जमिनीवर पडला. मग मूर्तिमंत वायू पुत्र मोहास्तव मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की, हे नाथ मोठे प्रबल आहेत. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर.
वाताकर्षण विद्या यांच्या जवळ पक्क्या बसत आहेत. यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मला सुद्धा दिसत नाही. असा समुद्राचाही अभिप्राय पडला. मग ते मारुतीला एक घेऊन कानिफाजवळ गेले व त्यास परमप्रीतीने भेटले. कानिफानेही वायू व समुद्र यास प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडले म्हणून मारुतीला विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही. त्याला विचारले असता तो सांगेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्री राज्यात पाठविले. हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्ती प्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील. तसे त्यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली. दुसरा काही मतलब नव्हता. मच्छिंद्रनाथास यांचा उपद्रव होणार नाही अशी माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्री राज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले. मग अग्नी, वायू व मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले. मग प्रातःकाळी कानिफा आपल्या शिष्यासह वर्तमान निघून स्त्री राज्यात गेला. तेथे तीर्थ करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगाल मुरुडी येथे ते दाखल झाले. तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिफ आपल्या शिष्यांसह एका राजवाड्यात गेला. तेव्हा द्वारपालांनी तपास करून 700 शिष्यांसह कानिफनाथ या नावाचा जती आल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथास कळविले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून आला, मला न्यावयास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले. आता आपण ह्या विषय विलासाच्या अनुपम सुखास अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला. तेणे करून तो दिलगीर झाला. मग त्यांना परभारे गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटावयास गेला. उभयंताच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. बर्जरी गालीचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसविली. मग एकमेकांच्या हकीकतीची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसून मोठ्या थाटाने गावातून आणले आणि एक महिना राहून घेतले.